नागपूरसह संपूर्ण विदर्भातील वाहन चालकांसाठी एक मोठी खबरदारीची सूचना समोर आली आहे. 10 मे 2025पासून अनेक पेट्रोल पंपांवर डिजिटल पेमेंट्स जसे की UPI, QR code आणि कार्ड स्वीकारले जाणार नाहीत. त्यामुळे आता पेट्रोल भरण्यासाठी खिशात रोकड असणं अत्यावश्यक आहे. विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनने घेतलेल्या या निर्णयामुळे नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ यासारख्या शहरातील नागरिकांना प्रत्यक्ष कॅश व्यवहार करावा लागणार आहे. हे बदल अचानक जरी वाटले तरी यामागे एक गंभीर कारण आहे. VPDAचे अध्यक्ष अमित गुप्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार डिजिटल पेमेंट्समुळे पेट्रोल पंप मालकांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. काही सायबर गुन्हेगार पेट्रोल भरल्यानंतर खोटे डिजिटल ट्रान्झॅक्शन दाखवतात व त्यानंतर सायबर क्राईम पोर्टलवर खोटी तक्रार नोंदवून बँक खाती फ्रीज करतात. यामुळे व्यवसाय पूर्णपणे ठप्प होतो व लाखो रुपयांचे नुकसान होते. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विदर्भातील अनेक पंप चालकांनी कॅश व्यवहारच स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. 10 मेपासून लागू होणाऱ्या या निर्णयामुळे वाहन चालकांनी प्रवास करताना पुरेशी रोकड बाळगणं अत्यावश्यक आहे. विशेषतः ज्या नागरिकांना QR code वा कार्ड पेमेंटची सवय झाली आहे, त्यांनी वेळेत तयारी करणे आवश्यक ठरेल. अन्यथा पेट्रोल भरण्याच्या वेळी गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. एकीकडे डिजिटल इंडियाच्या घोषणा होत असताना सायबर फसवणूक हा गंभीर मुद्दा बनला आहे. त्यामुळे ग्राहकांनीही हा निर्णय समजून घेऊन त्यानुसार व्यवहार करण्याची तयारी ठेवावी.